सर्वांना नमस्कार. आज घेऊन येत आहे आपणासाठी एक नवीन कथा. आईबाबांच्या मर्जीने विराजने शुभासोबत लग्न केलं, पण तो मनापासून खुश नव्हता. त्याला मॉडर्न विचाराची आणि तसेच राहणीमान असणारी मोठ्या वहिनीसारखी मुलगीच बायको म्हणून हवी होती. तोही खूप हँडसम, स्मार्ट होता. त्याच्या मनाच्या चौकटीत शुभा कुठेच बसत नव्हती. त्यानं लग्नाआधी खूप स्वप्न पाहिली होती. शुभासुद्धा चांगली शिकली होती, दिसायलासुद्धा मापात होती, संस्कारी होती. फक्त तिचं राहणीमान अगदी साधं होतं आणि हेच विराजला आवडत नव्हतं. पण आईवडिलांच्या आग्रहाला मान देत त्यानं शुभासोबत लग्नगाठ बांधली. मनाने आणि विचाराने सुद्धा प्रगल्भ असणारे साधना आणि दयानंद दळवी कुटुंब. विहान आणि विराज ही दोन मुले, सगळे सुशिक्षित आणि उच्च पदावर सरकारी नोकरी करणारे. विहानची बायको अनघा एकुलती एक आणि लाडात वाढलेली आणि स्वतःच्या रूपाची आणि पैशांची घमेंड असणारी. विहानसोबत लव्ह मॅरेज होऊन दळवी कुटुंबाची मोठी सून झाली, पण त्या घराची सदस्य मात्र होऊ नाही शकली. तरुण असणारा विराज मात्र आपल्या वहिनीला आदर्श मानत स्वतःच्या जोडीदाराची तशीच स्वप्न बघत होता. त्यालासुद्धा लव्ह मॅरेज करायचं होतं, पण आईने त्याला शपथ घातली होती की तू मी सांगेल त्याच मुलीशी लग्न करायचं. विराज फार नाराज होता. शुभाला पाहायला गेला तेव्हासुद्धा तो जास्त खुश नव्हता. पण साधना आणि दयानंदला पहिल्या सुनेचा अनुभव असल्यामुळे त्याने विराजसाठी एकत्र कुटुंबात राहणारी, मनमिळाऊ आणि संस्कारी असणारी शुभा पसंत पडली होती. विराज लग्न झाल्यावर आईबाबांच्या इच्छेसाठी का होईना पण तिच्यासोबत गरजेपुरतं बोलायचा. पूजेदिवशी लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेरी जाऊन आल्यावर शुभाच्या संसाराला सुरुवात झाली. आज तिची सुहागरात होती. विराज तिच्या जवळ आला. त्यानं निरखून पाहिलं. इतकी वाईट नव्हती ती, पण तरीही मनात भरत नव्हती. पण काय करणार, तो तिला दूरही लोटू शकत नव्हता, कारण यात तिचा काहीच दोष नव्हता. पहिल्या रात्री ती विराजच्या पाया पडली आणि त्याला तर खूप आश्चर्य वाटलं. हे काय करतेस तू? असं कोण करतं का? मी काही देव नाही. इतकी शिकलेली सुशिक्षित आहेस ना तू, तरीही अशा खुळचट कल्पना बाळगतेस. शुभा हसून म्हणाली, तो तुमचा मान आहे. मी तुमचा मनापासून आदर करते. नवरा बायकोच्या नात्यामध्ये जितकं एकमेकांविषयी प्रेम असावं तितकाच एकमेकांविषयी मनामध्ये आदरसुद्धा असावा आणि तोच आदर चार चौघात दिसला पाहिजे. आणि हो, फक्त पायाच पडते, पूजा नाही करणार तुमची. आणि जेव्हा जेव्हा मला असं वाटेल की माझ्या मनात तुमच्याबद्दल आदर कमी झाला आहे, तेव्हा तेव्हा मी असंच तुमच्या पाया पडून मला आठवण करून देत राहणार आहे. त्यामुळे पुन्हा मला अडवू नका, असं म्हणून ती गोड हसली.
विराजला तिचा हा विचार खूप आवडला आणि नकळत तो तिच्याकडे ओढला गेला. शुभाचा मनमोकळा स्वभाव सगळ्यांना खूप आवडला होता. सासूला घरातील सगळ्यांच्या आवडीनिवडी विचारून घेत ती स्वतःला त्यांच्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करत होती. हळूहळू सगळं ती शिकत होती. घरात स्वयंपाकाला बाई असतानाही ती स्वतः सगळ्यांसाठी काही ना काही बनवून ठेवत असायची. तिच्या हाताला खूप चव होती. आपल्या माणसांसाठी प्रेमाने काही करताना ती अजिबात थकत नव्हती. तिच्या येण्याने घराला नवचैतन्य आले होते. सगळं तिचं कौतुक करताना थकत नव्हते. एकदा विराजची आई आजारी पडली. त्याची वहिनी साधी विचारपूसही करत नव्हती त्यांची. ती तिच्या तिच्या तालातच मग्न होती. विराज टूरवरून आला आणि पहिला आईकडे गेला. तिची चौकशी करू लागला. आई म्हणाली, बाळा काळजी नको करूस, माझी लेक आहे ना माझी काळजी घ्यायला, असं ती शुभाकडे पाहून म्हणाली आणि विराजला खूप छान वाटलं. ती सून म्हणून आपलं सगळं कर्तव्य पार पाडत होती. शुभानं घरात बरेच बदल करून घेतले. सगळ्यांना पुन्हा एकत्र आणलं होतं तिनं. सकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण सगळ्यांनी सोबतच करायचं असा जणू तिनं नियमच सगळ्यांना लागू केला होता. या सगळ्यात विराज मात्र त्याच्या वहिनीमध्ये आणि शुभामध्ये असणारे गुण अवगुण कम्पेअर करत होता. लग्न झाल्यावर एका महिन्याभरातच तिनं तिच्या गोड स्वभावाने सगळ्यांना आपलंसं केलं होतं. विराजचा भाऊ विहानसुद्धा शुभाचंच कौतुक करायचा. म्हणायचा, विराज तुझी वहिनी नुसता शोपीस आहे घरातला. शोपीसने घराला घरपण येत नसतं, ते फक्त घराची शोभा वाढवतात. पण तुझी बायको मात्र घराला आपलं मानून घराला घरपण देत आहे, आपल्या घराला बांधून ठेवत आहे. लव्ह मॅरेज करणं आणि मॉडर्न राहणं वाईट नाही, पण त्यासोबत संस्कार असणं फार महत्त्वाचं आहे. तू खूप लकी आहेस. मला हे खूप उशिरा समजलं. आता विराजच्या अंगावर मुठभर मांस चढलं होतं बायकोचं कौतुक ऐकून. पुढे एका पार्टीमध्ये सुद्धा सगळे शुभाचंच कौतुक करत होते. तिने सगळी जबाबदारी घेतली होती पार्टीची. त्याची वहिनी नुसत्या तिच्या मैत्रिणीसोबत एन्जॉय करत होती. तिला कशाचीच काहीच पडली नव्हती. कोणी आलं काय नि गेलं काय, कोण जेवलं काय आणि नाही जेवलं काय. शुभा मात्र एकटीच तयारी करत होती. विराजला हे दिसलं आणि तो सुद्धा तिच्या मदतीला गेला, कारण शेवटी ती त्याच्या कुटुंबासाठी सगळं करत होती. विराजला सुद्धा याची जाणीव व्हायला लागली होती की फक्त राहणीमान फॅशनेबल असलं म्हणून जोडीदार परफेक्ट नसतो, तर परफेक्ट जोडीदाराचं मन आणि घरातल्या इतर व्यक्तींसोबत असणारं वागणंसुद्धा तितकंच उच्च आणि मनमोकळं असावं लागतं. विराजने तिच्या साध्या राहण्याकडे जरा दुर्लक्ष करत तिच्यामध्ये असणाऱ्या संस्कारी पैलूंकडे बघण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यालाही ती एक लाईफ पार्टनर म्हणून एकदम योग्य असल्याची जाणीव होऊन तो कधी तिच्या प्रेमात पडला हे त्यालाही कळलंच नाही.
आता बाहेर सगळे बसले होते. ती सगळ्यांसाठी किचनमध्ये काहीतरी बनवत होती. विराजही तिथेच होता, पण त्याचं मन लागत नव्हतं. तो किचनमध्ये आला. सरळ तिला पाठीमागून मिठी मारली त्यानं. ती आधी फार दचकली आणि लाजून म्हणाली, अहो काय हे, कोणीतरी येईल ना. येऊ दे, लग्नाची बायको आहेस तू माझी. सगळ्यांदेखत रीतसर मागणी घालून लग्न करून आणलं आहे तुला घरात. हे सगळ्यांना माहीत आहे आणि जरी कोणी पाहिलं तरी काही म्हणणार नाहीत. I love you Shubha. मी तुझ्यावर मनापासून प्रेम करायला लागलो आहे. हे आता मला कळलं आणि ते मला तुला आत्ताच सांगायचं होतं. तू तर काय बेडरूममध्ये येणार नाहीस, मग मी चालू, असं म्हणून त्यानं तिच्या मानेवर किस केला आणि ती लाजली आणि लटक्या रागातच म्हणाली, अहो मला करू द्या ना काम, तुम्ही बसा बाहेर सगळ्यांसोबत, आपण नंतर बोलू. बरं बाई, पण रात्री लवकर यायचं बेडरूममध्ये, मला बोलायचं आहे तुझ्याशी. मग ती हसून हो म्हणाली. आता दोघांनीही सगळ्यांसाठी नाश्ता हॉलमध्ये नेला. आणि वहिनी म्हणाली, हे काय केलंय, हे मला नको, माझ्यासाठी दुसरं काहीतरी बनव. आणि वहिनी त्याला टोमणा मारत म्हणाली, अरे विराज. आता ती तिच्या नवऱ्याला सुद्धा नावाने हाक मारायची, त्यामुळे विराजला भाऊजी नव्हती म्हणत. आणि म्हणाली, विराज तू तर बायकोचा बैल झालाच की, किती पुढे पुढे करतोस. आणि विराजला राग आला. आतापर्यंत ज्या वहिनीला तो आदर्श मानत होता तिची किळस आली त्याला. आणि तो म्हणाला, काय करणार, घरच्या सुना नुसत्या नेलपेंट लावून सोफ्यावर पाय पसरून बसल्या म्हटल्यावर घरातल्या मुलांनाच कामं करावी लागणार ना. आणि वहिनी, हे घर आहे, ऑर्डर सोडायला हॉटेल नाही. तुम्हाला जे काही हवं असेल ते स्वतः घ्यायचं. माझी बायको तुमची नोकर नाही, ती सुद्धा तुमच्या इतकीच या घराची हकदार आहे. यापुढे ती फक्त तिच्या नवऱ्याचं आणि तिच्या सासू सासऱ्यांचं काम करेल, तुमचं काम करायला ती बांधील नाही. आणि बैल तुमचा नवरा असेल, मी तर माझ्या बायकोचा आणि तिच्या कामाचा आदर करतो म्हणून तिला हेल्प करत होतो, कारण ती जे काही करते ते माझ्या घरातल्यांसाठी आणि माझ्यासाठी करते. खरं तर एक मोठी सून म्हणून तुम्ही तिच्यासोबत किचनमध्ये असायला हवं होतं आणि ते सुंदर चित्र पाहायला आम्हालाही नक्कीच आवडलं असतं. पण तुमचा स्वभाव बघता या जन्मात तरी हसत्या खेळत्या एकत्र गुण्यागोविंदाने राहणाऱ्या कुटुंबाचं स्वप्न स्वप्नच राहणार आहे. पण सोडा, तुम्हाला हे कुठं शिकवत बसू मी. आणि वहिनीचा चेहरा खरकन उतरला. विराजनं तिला तिची जागा दाखवून दिली होती अगदी थोडक्या शब्दात. रात्री विराजने शुभाला विचारलं, तू स्वतःमध्ये काही बदल करशील का, म्हणजे चार चौघात आणखीन उठून दिसशील. आणि शुभा हसून म्हणाली, मग मीही नेलपेंट लावून सोफ्यावर बसू का वहिनीसारखी? आणि विराज म्हणाला, ते तुला जमणार नाही, कारण तुझ्यावर तसले संस्कार झालेच नाहीत हे आता मला कळलं आहे. तू कितीही मॉडर्न झालीस तरी तू तुझा स्वभाव आणि संस्कार कधीच बदलणार नाहीस.
मला खात्री आहे. पण फक्त माझ्यासाठी बदलशील स्वतःला? आणि तीही सासू सासरे, आई वडील सगळ्यांना विचारून नवऱ्याच्या मनाप्रमाणे बदल करून घ्यायला तयार झाली. विराजने तिच्यासाठी काही ड्रेस आणले. तिला पार्लरमध्ये नेऊन थोडासा हेअरकट करून तिचा थोडासा मेकओव्हर केला आणि त्याच्या लक्षात आलं, शुभा म्हणजे खरंच एक नंबरी सोनं आहे. थोडीशी झळाळी दिली आणि ती अजूनच चमकून गेली. विराजला आपल्या आईवडिलांची पसंती पुन्हा नव्याने आवडू लागली आणि आता त्यांची खऱ्या अर्थाने लग्नानंतरची प्रेम कहाणी सुरू झाली. आज त्यानं बेडरूममध्ये खास तयारी केली. ती आत आली. ते सरप्राईज पाहून फार आनंदून गेली. विराज तिच्यासमोर खाली मान घालून बसला. अहो, हे काय करताय? तो म्हणाला, तू कशी माझ्या पाया पडून आदर व्यक्त करत होतीस, तसाच तुझ्यासमोर मान झुकवून मी तुझ्याविषयीचा आदर व्यक्त करत आहे. पाया नाही पडणार, नको काळजी करू. आणि ती खुदकन हसली. ती त्याच्या मिठीत शिरली. शुभा, खरंच खूप वेगळा विचार करत होतो मी, पण तू मला पूर्ण बदलून टाकलंस. पण तुम्ही वहिनींना असं नको बोलायला हवं होतं, त्यांना वाईट वाटलं असेल ना? अगं मग चांगलंच आहे की, वाईट वाटून जर त्या बदलल्या तर मी त्यांची नक्कीच माफी मागेन. आणि मला माहीत आहे या जन्मात तरी माझ्यावर त्यांची माफी मागण्याची वेळ येणार नाही, कारण त्या कधीच बदलणार नाहीत. आणि जर तुझ्या जादूने त्या बदलल्या तर तो चमत्कार असेल, जसा मी बदललो तुझ्या जादूने. ईश्य, काहीतरीच तुमचं. त्यानं तिला फिल्मी स्टाईलने अलगद बाहूत उचलून घेतलं आणि बेडवर ठेवलं. तिने तिचे डोळे झाकले आणि खूप वेळ झालं ती त्याच्या किसची वाट बघत होती आणि तो काही किसच करेना तिला. आणि शेवटी तिनेच डोळे उघडले आणि म्हणाले, हे काय, किती वाट बघायची मी, कधी किस करणार? आणि विराज तिला डोळा मारत म्हणाला, नो बेबी, मी तुला किस नाही करणार. का? कारण मी तुझ्या ओठांचा आदर करतो, मग त्यांना धक्का कसा लावू, ते हर्ट झाले तर? आणि शुभा खूप खूप हसायला लागली आणि हळूच म्हणाली, अहो, जर तुम्ही त्यांना तुमच्या ओठात नाही ना घेतलं तर मात्र नक्कीच माझे ओठ हर्ट होतील हां. असं म्हणून तिनंच त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि त्याच्या ओठांचा ताबा घेतला. आणि आता विराजनेही पूर्णपणे तिचा ताबा घेतला. रात्रीच्या अंधारात दोघेही एकमेकांना बिलगले. दोघांच्याही नकळत दोघांमधला कपड्यांचा अडथळा दूर झाला. त्या बेडरूममध्ये रात्रीच्या अंधारात गुपचूप गुपचूप चोरटे स्पर्श चालले होते. जितकं प्रेम समोरच्याला दिलं जात होतं तितकंच प्रेम, किंबहुना त्याहून कित्येक पटीनं जास्त प्रेम वसूल केलं जात होतं. त्याच्या दणकट स्पर्शाने ती आणखीन जास्त उतावीळ होत होती.
दोघेही एकमेकांवर प्रेमाची बरसात करत होते आणि शेवटी तिनं न राहवून त्याला प्रणयाच्या त्या परमोच्च क्षणाची मागणी केली. त्यानं तिची ती गोड मागणी पूर्ण केली आणि त्या अंधारातच त्यानं तिची चोरटी शिकार केली. ती गालात गोड आणि मादक हसली. तिला तृप्त करून तोही शांत झाला. मघाशी हीटरप्रमाणे तापलेलं दोघांचंही शरीर थंड थंड वाटत होतं. आणि मग बराच वेळ गप्पा मारल्या, प्रेमाच्या, भविष्याच्या, बाळाच्या प्लॅनिंगच्या. मग रात्री उशिरा केव्हा तरी दोघेही लव्ह बर्ड्स एकमेकांच्या कुशीत गाढ झोपी गेले.